कोकण सातची गणेश सजावट स्पर्धा. या स्पर्धेचे मुख्य प्रायोजक आहेत श्रीराम सोलर आणि बोरवेल. सहप्रायोजक आहेत सिंधुदुर्ग जिल्हा बँक.
वंदितो मी चरण चरण, येऊनी तुझला शरण. हे गजानन गजमुखधारक, दाता तू अमुचा. मंगलमूर्ती श्री गणेश तू गजवदना तुझला, वरद विनायक एकदंत तू गणाध्यक्ष पहिला. मंगलमूर्ती श्री गणेश तू गजवदना तुझला, वरद विनायक एकदंत तू गणाध्यक्ष पहिला. या भूमीवर संकट समयी येशील देवा तूच धावुनी. या भूमीवर संकट समयी येशील देवा.
बाबाजी कांबळी कुटुंबियांकडून या वर्षीच्या सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की
मोरया. मोरया. जय.